जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे आजच्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत करतो. आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, गेल्या दोन दिवसापासून मी बघतोय सोशल मीडियावरती अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणवणारा माणूस मराठ्यांचे संघर्ष योद्धे माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वारंवार टीका टिप्पणी करताना दिसतोय. अजय बारसकर यानं याच्या अगोदर सुद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील याच्यावरती अतिशय चुकीचे आरोप केले होते आणि त्याला आम्ही जशाच तसं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं होतं. गेल्या दोन दिवसापूर्वी पवित्र अशी आषाढी एकादशी झाली. आषाढी एकादशीला अजय बारसकर नावाचा महाराज पंढरपूरला आला आणि मला असं वाटतं एकादशीच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी त्याची गाडी पेटवल्याची बातमी सोशल मीडियावर आणि मीडियावर मला बघायला मिळाली. तर त्याची गाडी पेटवून दिल्याच्या नंतर त्यानं फोनवरती एका पत्रकाराशी संवाद साधताना असं म्हटलं की माझी गाडी पेटवली, माझे विरोधक कोण नाही, जरांगे एकटा माझा विरोधक आहे आणि जरांगेच्या माणसाशिवाय माझी गाडी कोणी पेटवू शकत नाही. अजय बारसकर, तू आषाढी एकादशीला आला होता, पांडुरंगाच्या दरबारात आला होता आणि तू जर स्वतःला खरा वारकरी समजत असला तर तुझ्या इमानीद्वारे तुझ्या बापाची शपथ घेऊन सांग की तुझी गाडी तू स्वतः पेटवली की नाही. स्वतःची गाडी स्वतः पेटवणारा अजय बारसकर तू त्या ठिकाणी फक्त स्टंटबाज करणारा तू आहे. फक्त स्टंटबाजी करून जरांगे पाटलाच्या विरोधात बोलून प्रसिद्धी मिळवण्याचा तुझा हा हेतू आहे, तुझा हा प्रयास आहे. मी अनेक दिवसापासून पाहतोय सगळा समाज जरांगे पाटील नावाच्या मराठ्यांच्या योद्ध्यानं एकत्र करण्याचं काम केलं. सगळ्या समाजानं जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केलं. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं यश आतापर्यंत लाखो मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाले, त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून लाभ सुद्धा मिळत आहेत. पण सगळा समाज जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर खुश आहे. सगळा समाज जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य करून त्यांना पाठिंबा देतोय, त्यांच्या हाकेला ओ देत सराटी अंतरवालीला येतोय, वाशीला येतोय, विविध ठिकाणच्या जिल्ह्यामध्ये एकवटतोय. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने चालू असताना जर तुझ्यासारखा एखादा व्यक्ती स्वतःला महाराज म्हणून घेणारा व्यक्ती जर जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या योद्ध्यावर वारंवार भुंकण्याचं काम करत असेल तर केवळ आणि केवळ फक्त प्रसिद्धीसाठी तू त्या ठिकाणी एक काम करतोयस. तुझी गाडी पेटवली आणि तू एक निवेदन सुद्धा असं दिलं नाही की माझी गाडी पेटवण्यावर कारवाई झाली पाहिजे, माझी गाडी कुणी पेटवली याची चौकशी झाली पाहिजे. अजय बारसकर, तुझी गाडी पेटवल्याच्या नंतर तू म्हणतो रात्री गाडी पेटली एकादशीच्या दिवशी आणि गाडी पेटलेली तू बघतो द्वादशीच्या दिवशी दुपारी, म्हणजे तू पंढरपूरमध्ये जिथं राहायला होता, जिथं तुझा मुक्काम असेल एक्स वाय झेड ठिकाणी, तर जिथं तुझी गाडी तू पार्क केली अशी गाडी तू जवळपास रात्री झोपल्याच्या नंतर रात्रीचे ते आठ दहा तास आणि दुपारचे एक पाच सात तास, जवळपास तू वीस तास गाडीकडे जात नाही आणि गाडी पूर्ण जळून खाक झाल्याच्या नंतर तू गाडीकडे जातो. याचा अर्थ तूच गाडीमध्ये काडी लावून गेलास आणि गाडी पूर्ण जळून खाक झाल्याच्या नंतर आलास. तुझी किती पैशाची गाडी होती, कोणती होती तुझं तुला माहित, आणि कुठं लावली होती, तू कुठं मुक्काम केला हे तुझं तुला माहिती. परंतु गाडी विजल्याच्या नंतर तू आला आणि तुझी गाडी जळाल्याची तू बातमी पसरवली. तुझी गाडी जळाली यात तीळ मात्र खोटं नाही, गाडी जळाली जळाली, पण गाडी जळाल्याच्या नंतर जर अठरा आणि वीस तासानंतर तू गाडीत बघत असेल तर अजय बारसकर तुझ्यावर माझा आरोप आहे की तुझी गाडी तूच पेटवलीस आणि जरांगे पाटलाच्या समर्थकावरती खोटे आरोप करण्याचा आणि जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट देण्यासाठी तुझ्याकडे आता काही मुद्दा नव्हता, म्हणून तू तुझी स्वतःची गाडी पेटून चुकीचे आरोप करतोयस. अजय बारसकर, स्टंट करायचा असेल तर कर, तुला कपडे काढून नाचायचं तर रस्त्यावरती नाच. अजय बारसकर, तू कपडे काढून जर रस्त्यावर नाचला ना, एका दिवसात महाराष्ट्रात नाही पूर्ण जगभरात फेमस होशील. परंतु जरांगे पाटलाच्या विरोधात आणि मराठा समाज बांधवाच्या विरोधात, मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याच्या विरोधात बोलून तू त्या ठिकाणी स्टंटबाजपणा करू नको, तुला प्रसिद्धी मिळणार नाही, मराठे तुला जशास तसं उत्तर देतील. आता तो गेला परवाचा दिवस, काल मी बघितलं तर तोच अजय बारसकर देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्या मुंबईच्या सागर या निवासस्थानी त्या निवासस्थानाच्या समोर जाऊन बसला. म्हणतो मी ठिय्या करू शकत नाही का, मी उपोषण करू शकत नाही का, मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबीतून आरक्षण द्या, ओबीसीतून आरक्षण द्या अशी माझी मागणी आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी तू करतो बारसकर, बरोबर आहे. मग जरांगे पाटलाची मागणी जर कुणबी प्रवर्गातून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मराठ्यांना द्यावं ही जर मागणी असेल तर ती मागणी तुला का पटत नाही? जरांगे पाटलाची मागणी तुझी मागणी एकच आहे. आणि जरांगे पाटील आरक्षणासाठी उपोषण करून, ठिय्या करून, रोड शो करून जर त्या ठिकाणी मोठं नाव त्यांचं झालं असेल तर त्यात गैर काय? आणि त्यांनी समाजासाठी एवढं आतापर्यंत हाडाची काडं केलेली आहे, त्या माणसानं रक्ताचा पाणी केलेला आहे, आतापर्यंत त्या माणसानं स्वतःच्या शरीराची माती करून घेतली आहे, तेव्हा हे दिवस आले. जरांगे पाटलावरती सगळ्या मीडिया फोकस करतात कारण त्यांचं ते काम आहे आणि तो फोकस तुझ्यावर वाढण्यासाठी तो देवेंद्र फडणवीसांच्या दारी जाऊन बसला आणि देवेंद्र फडणवीसांना भेटण्याची भाषा करतोय. तुला अजय बारसकर तुझ्यासोबत कुत्रही नाही, काळं कुत्रं सुद्धा तुझ्याकडे येणार नाही. तुझा फक्त स्टंटबाजपणा सगळ्या मराठ्यांना आता माहिती झाला. तिथं जाऊन जरांगे पाटलावर आरोप करतोय, जरांगे येणार होता. मी एकच गोष्ट अजय बारसकरला सांगतो, अजय बारसकर तू जरांगे पाटलावर टीका टिप्पणी वारंवार करतोय आणि मी तुला जशास तसं उत्तर देतो. तू पंढरपूरला आला आषाढी एकादशीला, तुझी पोल खोल्याच्या अगोदर मी केलेली आहे. तू आषाढी एकादशीला सुद्धा वडापाव खाल्ले असेल कारण तू एकादशीला वडापाव खाणारा महाराज आहे, म्हणजे तू अगोदरच माहिती आहे मला, आषाढीला खाल्ले की नाही मला माहित नाही.
तू पंढरपूरमध्ये येऊन पाप करणारा माणूस आहे. तू जो माणूस एकादशी धरत नाही त्याला पंढरपूरमध्ये येण्याचा अधिकार नाही. आणि जर तू त्या ठिकाणी आला असला, तू तुझी गाडी स्वतः पेटून त्या ठिकाणी समाजामध्ये त्या ठिकाणी द्वेष पसरवण्याचं काम करतो. देवेंद्र फडणवीसांच्या दारी तू गेला, आता तुझं काय होईल ते तुझं तुला माहिती. अजय बारसकर तू जर उपोषण करत असला तो तू एकादशीला जर वडापाव खात असला तर तू उपोषण काही उपाशी राहून करणार नाही. जरांगे पाटलाची बरोबरी करू नको, जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट देऊ नको. आणि जरांगे पाटलाच्या बरोबरीनं उपोषण करील, फेमस होईल, स्टार होईल, मी समाजाचा नेता होईल, अशा प्रकारचा गैरसमज डोक्यातून काढून टाक बाळा. त्यासाठी अनेक वर्ष समाजासाठी झुंजावं लागतं, लढावं लागतं. तू आता समाजाच्या नादी लागू नको. मला तर असं वाटतंय की सरकारनं जरांगे पाटलाच्या विरोधात अजय बारसकरला जे काही पैशाची डील ठरली होती ते पैसे अर्धे दिले आणि अर्धे राहिले, आणि ती डील ठरलेली सरकारकडून पूर्ण झाली नसेल म्हणून ती डील पूर्ण करून घेण्याकरता आणि राहिलेले पैसे घेण्याकरता अजय बारसकर देवेंद्र फडणवीसांच्या दारात बसला असेल, याच्या व्यतिरिक्त त्यानं तिथं जाण्याचं काही कारण नाही, असा माझा अजय बारसकरवरती गंभीर आरोप आहे. इथून पुढे अजय बारसकरनं तू महाराज स्वतःला समजतो तर महाराजासारखा राहा, नाहीतर महाराज तुझ्यासारख्या महाराजाला आम्ही या ठिकाणी जशाच तसं प्रत्युत्तर देऊ. तू जर वारकरी संप्रदायाचा त्या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या बदनामी करत असला, वारकरी संप्रदायाची मान त्या ठिकाणी खाली घालावं लागत असेल तर तुला आम्ही जशाच तसं उत्तर देणार. आपण पाहतोय गेल्या दहा महिन्यामध्ये सराटी अंतरवालीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, दररोज कीर्तन आहे, अखंड कीर्तन आहे. आणि या सगळ्या कीर्तनामध्ये महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचे कीर्तनकार, तळागाळातले कीर्तनकार, खेड्यापाड्यातले कीर्तनकार, तालुक्या तालुक्यातले, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले कीर्तनकार येऊन गेले. सगळ्या महाराज मंडळीचा, सगळ्या वारकरी संप्रदायाचा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे, सगळ्या जाती धर्माच्या महाराजांचा पाठिंबा आहे. तुझ्यासारखा भिकारचोट आणि स्वतःला महाराज म्हणून घेणारा अजय बारसकर, तू जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं तर जरांगे पाटलाला काही फरक पडत नाही. खबरदार अजय बारसकर, इथून पुढे जरांगे पाटलाच्या विरोधात बोलला तर तुला जशास तसं उत्तर देईल. तू जरांगे पाटलाच्या विरोधात बोलला त्या तिथून पुढच्या एक तासभरामध्ये तुला जशास तसं उत्तर देणारं माझं स्टेटमेंट येईल, हे लक्षात ठेवू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे आजच्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत करतो. आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, गेल्या दोन दिवसापासून मी बघतोय सोशल मीडियावरती अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणवणारा माणूस मराठ्यांचे संघर्ष योद्धे माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वारंवार टीका टिप्पणी करताना दिसतोय. अजय बारसकर यानं याच्या अगोदर सुद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील याच्यावरती अतिशय चुकीचे आरोप केले होते आणि त्याला आम्ही जशास तसं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं होतं.
गेल्या दोन दिवसापूर्वी पवित्र अशी आषाढी एकादशी झाली. आषाढी एकादशीला अजय बारसकर नावाचा महाराज पंढरपूरला आला आणि मला असं वाटतं एकादशीच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी, द्वादशीच्या दिवशी त्याची गाडी पेटवल्याची बातमी सोशल मीडियावर आणि मीडियावर मला बघायला मिळाली. तर त्याची गाडी पेटवून दिल्याच्या नंतर त्यानं फोनवरती एका पत्रकाराशी संवाद साधताना असं